नमस्कार मित्रांनो, हसताना असं तर आपले व्हिडिओ बघत राहा. मी Shiva Gund. आज आलो परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. आजचा ब्लॉग आपला साखरपुड्याचा आहे, म्हणजे आत्याच्या मुलीचा साखरपुडा आहे, ताईचा साखरपुडा आहे. म्हणजे आता चाललो साखरपुड्याला. आता गाडीवर डायरेक्ट बसते, म्हणजे गाडी जाताना व्हिडिओ स्टार्ट नाही करत, डायरेक्ट तिथं पोहोचल्यावर व्हिडिओ स्टार्ट करत. चलो.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
फायनल मी तर आलेलो आहे, आपली गाडी तर लावलेली आहे आणि तिथनं डायरेक्ट चालत जाऊ. ते समोरच आहे, गाडीकडे बाहेरच लावले. चला.
सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।
फायनल आलेलो आहे, अजून लवकर आलेलो म्हणजे आपण अजून टाईम आहे मित्रांनो. 4चा साखरपुडा आहे आणि आपण आलेलो आहे 12 वाजता. तर टाईम आहे, नंतर व्हिडिओ करतो. साखरपुड्याला मित्रांनो अजून जाम टाईम आहे, तोपर्यंत मी आणि हा बघा कालू तोपर्यंत आराम करतो एकदम मस्त. जाम टाईम अजून कंटाळा येईल. पोरं नुसते शेट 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 करूनच आवाज येतात, पण वाघालाच माहिती आहे वाघाची कंडिशन काय आहे. तो पण टाइमपास आहे कोणी. तर आम्ही बघा आता मस्त निघून घेता परत. मागाशी मी घरून आलेले मेकअप उतारला, मग आता बघा परत नीता टिक्का विक्का लावता. साखरपुड्याला तर जाम टाइम येतो ना. मग काय बघा सायकल भेटली मित्राची ना, उचलले त्याला बोलत एक राऊंड असं येतंय. मग काय सायकल विकल उचलले आणि आता येतात बीचवर ना.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
बीचवर ना मस्त एक एक राऊंड मारतोय. हा बघा समोर आपले बीचच आहे बघा, हाच रस्ता बीचला गेलाय. तर जाऊया डायरेक्ट बीचवर. हे बघा तर फायनल आपण बीचवर पण आलेलो आहे. बघा बीच तुम्हाला दाखवते तिकडनं पूर्ण का हेवी आहे की बघा. आपली सायकल बघा कसली भारी आहे. सायकल घेऊन तिकडं तुम्हाला दाखवतो. चला फायनल मित्रांनो बीचवर पण आलेला आहे. बघा तुम्हाला आता बीच दाखवतो समोर. हा बघा बीच कसलं एकदम आज शांत आहे मित्रांनो. आजचा सोमवार वार आहे म्हणून शांत आहे सगळं वातावरण. इकडे स्टॉल आहे तिकडं. हा बघा. पब्लिक तरी पण आहे तिकडं. आता ऊन आहे म्हणून थोडी कमी आहे. चारच्या नंतर अजून पब्लिक जास्त होईल. मग का आपला बीच पण बघून झालेला आहे. आता आपण डायरेक्ट जाऊ परत तिकडे साखरपुडा. आणि मध्ये बघा बगला भेटलेला बघा, बगला तोंडात हागला का.
चला आता रस्त्याने जाऊ आपण, काय तिकडं साखरपुडा तिकडं बघूया वारा बिराड आलाय काय. चलो गाव फायनल डेकोरेशन झालेलं आहे बघा. नवरीचं नाव आहे मयुरी आणि नवऱ्याचं नाव आहे शुभम आणि आमचा कालू.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
बघा, नवरदेव पण आपले आलेले आहेत. रिवांशी आणि रिवांशी आपले व्हिडिओ जाम बघत असते टीव्हीवर. काय बोलतस अ शावी? आणि आमची नवरी पण नटून आलेले आहे इकडं. बघा, रिवू तो गेम खेळतोय. साखरपुडा टाइम आहे म्हणून गेम खेळतोय.
ओटी भरत असेल तर ते वाजवणार. आवाज दे, विचार.
आणि हे आमची शावी.
नहीं, मैं नहीं मानता।
आला त्याबद्दल आपणा सर्वांचे हार्दिक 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 अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा. हात जोडा, हात जोडा. ओम श्री गणेशां निर्विघ्नं कुरु सर्वकार्येषु सर्वदा. लंबोदर हेरंबागजनैकं गजमुखं भक्ता गजमुखाय भक्ता वासस्मरे मितकामरतं सिद्धिते प्रथम प्रदन्तं.
आणि नवरी पण आलेली आहे.
काका, जरा मागे.
पहिला एक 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 वाटतं.
पकड, अंगठी दिसू दे जरा.
समोरच गेले. आता मंडळीला.
आता स्टाईल मध्ये घ्या, चालेल.
घे, घे, घाल, घाल.
एवढं कापतो.
थांब थांब, काका, फोटो घ्यायचा बाकी. पेढा, पेढा बाजू द्या.
पेढ पेढ हातात घ्या.
थांब, थांब, फोटो, अंगठी पकड.
मागाशी बसले होते तेव्हाच फोटो काढायला पाहिजे.
नाही, नंतर बोलीन.
बराबर.
चला, फोटो शूटिंग चालू आहे बघा. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर खरंच धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ बघत राहा. चला, टेक केअर, बाय बाय.